श्री रामनवमी उत्सवाकरता सालाबाद प्रमाणे साईंची शिर्डी सज्ज झालेली आहे. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवाकरता लाखो साई भक्त येणार असल्याने साई मंदिर आणि परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे आणि फुलांची सजावटही बघायला मिळते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहुयात.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील साईंच्या शिर्डी नगरीत रामनवमी उत्सवाची सुरुवात झाली आहे. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवाकरिता शिर्डी आणि शिर्डी प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. या ठिकाणी बँगलोर येथील एका साई भक्ताने देणगी स्वरूपात प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण भैया, सीतामय्या आणि हनुमंतरायांची देखील सुंदर अशा कमानीचं या ठिकाणी दान दिलं आहे. त्याचबरोबर मंदिराला अतिशय सुबक, सुंदर, आकर्षक अशी विद्युत रोषणाई, तसेच त्याचबरोबर फुलांची सजावट करण्यात आली आहे. लाखो भक्त या तीन दिवस चालणाऱ्या या जो उत्सव आहे त्या उत्सवात करिता आता शिर्डीत दाखल होण्यास मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पालखी येत आहेत. नेमकी काय उत्सव आहे, कसा उत्सव असतो या शिर्डीमध्ये, हा रामनवमी उत्सव सांगा.
रामनवमीचा उत्सव हा साईबाबांनी सुरू केलेला आहे, त्यामुळे आणि हा द्वारकामाई मशिदीमध्ये सुरू केला, त्यामुळे या उत्सवाला संपूर्ण विश्वामध्ये एक वेगळं महत्व आहे. आणि त्या निमित्ताने शिर्डीमध्ये देशभरातून लोक पायी चालत येतात आणि आपल्या पालख्या या ठिकाणी घेऊन येत असतात. प्रचंड मोठा उत्साह शिर्डीमध्ये असतो. शिर्डी नगरी त्या सर्व पदयात्रींसाठी, साई भक्तांसाठी रामनवमीच्या उत्सवानिमित्त सजली आहे. मंदिर देखील सजलं आहे. संपूर्ण शिर्डी शहरामध्ये या ठिकाणी रांगोळी, त्याचप्रमाणे लाइटिंग लावण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिर्डीमध्ये येणारा प्रत्येक भक्त हा आमच्यासाठी साई आहे. आम्ही त्याच्यामध्ये साई बघतो आणि त्यामुळे तो आल्यानंतर त्याचं आम्ही स्वागत करतो.
एकंदरीत आपण बघितलं की या या शिर्डीमध्ये चाललेल्या तीन दिवसी या उत्सवामध्ये लाखोंच्या संख्येने साई भक्त येतात आणि साई राम, रामाशिवाय साईचं नाव पूर्ण नाही, साईचं नाव रामाशिवाय पूर्ण नाही, अशा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.